हॅलो गाईस, कसे सर्व? I hope तुम्ही सर्व मजेतच असणार आहेत. तर आजचा आपला शूट होणार आहे, विहानाचा शूट करायला आले मी तर इथे कल्याणच्या तल्यावरती. तर तिने आम्हाला किती त्रास दिले, किती आम्ही स्ट्रगल केला तिच्यापाठी तुम्ही बघा.
कट करता.
स्ट्रगल. गाईज, आमची दीदीचा आंबाडा बघा इकडे इकडे. हा बघा तिचा आंबाडा छोटूसा. हा घे, हा घे. हम्म. नाही ग, आहे ना, आहे. दीदी, तू फोटो काढायची तुला ना? हा दीदी, हा मग आपण फोटो काढू ना, शेंब्या बांधू आणि मग आपण अं, टोपली घेशील ना तू? हा चालेल ना. हलू नको. बघू इकडे बघ अशीच.
मधींचा भांग नीट पर.
ते बघून पण ते
तिचा बघ, तिचा नुसता.
तुझं नाही तेच चाललंय. हा बरोबर. हा
नाही वाकरा.
बरोबर झाला. हा अजून झाले कुठं बाई? नाही झाला. दीदी, आपण मग कशी फोटो काढू ना? हा तर मग हलू नको, मग जाईल ते. जातो मग हल्ल्यावर.
माझीचे ते पण जरा एक एक लावा, कारण की ना टिकटॉक ढिल्ल ते.
बाबू, बघू कशी उभी राहा, मी तुला आरशात दाखवते बघ. दोन मिनिटं हा. थांब थांब, इकडे बघू बघू बघू. बाबू अशी अशी राहा, अशी राहा. झाला ना अजून? अरे असं नाही करायचं.
बा दीदी.
अगं मग मेकअप नाही करणार ना, तुला लिपस्टिक लावायची आहे ना. आता मी तुला दाखवते आरशात. आरशात ती बघ. बाबा, मस्त दिसतो ना?
मस्त दिसते ग बाबा.
हा, आई दाखव बघू अशी राहा. एक पप्पाला सरप्राईज द्यायचंय ना. कशी राहशील तू उभी? उभी कशी राहशील? हे देऊ तुला.
पकड पकड. थांब यो दीदी, थांब, यो नीट करतो, थांब. बांधू देऊ नको का? कोण मला पटकन बघू दे कसं झाले का नाही. अजून नाही.
गाईज, किती पाचवत घेतले बघा हिला.
तरी ते ऐकत नाही अजून. अजून काय? हा योग्य यो पावडरला पावडर. हा तो नाही, योग्य लाव. अशी पकडून बस इथं, नाही तर इथंच कसं. लिपस्टिक पण लावायची ना.
मेकअप लवर
खाली फ्लावर
दीदी, राहू दे.
दीदी यो बा, तुला केस येतील मग.
हा, दुसरी वाली केशा.
नवीन केस आहेत, पप्पाला दाखवू. इथे बघू, गालाला गालाला लावतो. चल गालाला. राहू दे भाई, नुसती भांडे का. चल मेकअप कर यायची, मी तुझी व्हिडिओ करतो. तू कर मेकअप.
Makeup, makeup time.
चला असं पण आरशान बघीन तुला दाखवते. असं लगेच पुसायचं नाही दीदी, काढायचं नाही. अरे एवढं
आमची कोलीन बाई बघा केवढी सुंदरी दिसते, सुंदरी सुंदरी.
दाखव दाखव माझं दाखव.
आमची सुंदरी बघा कशी.
ए
हा, आवरे नखर करते, आवरे भारी दिसते ती.
ए बाबा, तसं नाही करायचं, तसं नाही.
ती करते.
बघू दीदी, पावडर लावते. वरती बघ. पय्या पय्या पय्या. दीदी आपण पाण्यात चालले हो ना. हा दिसला घेते का? पुसत नाही, पावडर असं स्प्रेड करायला असतो. हा पुसत नाही बाई पण. पप्पा तिळा लागला आणि तिकडं चालू.
दीदी, वरती बघ ना तू.
दीदी अशी बघ, इथे लावतो. बोल हाय गाईस, इथे बघ. बोल मी कोळीन बाई बनते. बोल मी कोळीन बाई बनते. इथं इथं मस्त आरसा पण आहे. इथं काय मग आरसा आहे, पकडून ठेव आता, बेबो देते. ती नीट लावू नको दे. अशी कर दीदी, वरती बघ अशी.
हा अशी काय इकडे बघू, डोले बघू, डोले डोल्याने लावू का? डोल्याने लावू का?
बाबा
बाप्पा तुला लावू आणि किती
ही वाट लावील ताई.
हाताला नाही द्यायचा, मग तो हाताला लागेल. असे असं पकड.
गाईज किती नाटक करते बघा ती.
हा डोळे बघू, डोळे बंद कर. मला काही दिसत पण नाही बाई. जमा बघ रिया टाकले डोळे तिकडं.
नाही
तिकडे नाही लावायचं इथं. दीदी इकडे बघ, बघू इकडे बघ.
आता त्या कलुलाईनी काला बघा कसा नुसती एरी ह.
थांब दीदी, थांब घाला काही पण करते ती, ऐक नाही अजिबात. थांब इकडे बघू आता काय लावला. थांब इथे काहीतरी लागले हो. बस बस बस. घे काय करते दाखव. थांब आता यो लावू मला घे पप्पाचे लावू. हा थांब. ई कसं नाही करत. ठीक आहे ना दीदी? कुठली टिकली लावू? कुठली पाहिजे कलर? मग कुठला पाहिजे सांग. वनच आहे फिनिश, एकच आहे. कुठली पाहिजे कलर? रेड लावू? रेड रेड लावू? थांब आरशात दाखवते तुला. आरशात दाखवते ना. ये तूच खाऊ ना सगळ्यांना. लिपस्टिक लावतो थांब. वरती बघ, इकडे बघ. थांब ना, हात नाही लावायचा, हात नाही लावायचा. दाखव. बरोबर लागले का तिकडे?
बघू
ती खाते रिया. इकडं बघ, ही लिपस्टिक खाता गं?
बाबा या बघ कसा.
ही चाटा. गाईज आता हिने बघा काय केलं. दीदी इथे बघू, इथे बघ काय केला, बघू हे बघा काय केलं. इकडे बघ मी दीदी, होडीत बसायचं ना. हा कशी बोट चालव, माकू नको, होडीत जायचंय ना. अशी अशी ओके. एक पेबू कशी लागते, थांब थांब थांब. आता सोन्याचा हार घालशील ना, सुपली सोन्याची नाचशील. ओके बघू तिथे बघ, हाय गाईस, इथे बोल, इथे बोल. थांब तू तिकडे बघ, तिकडे बघ,
दीदी इथे बघ.
ये इकडे, येशील या.
बाबा
मस्त दिसतो नाही का? आता कुठे कुठे जायचं? आम्ही कोल्हापुरी साज घालणार आहोत. कोल्हापुरी साज.
बाबा पोरीची बाई लय दिक करायला काही. बाबा ते तर कवरी पाय दिसते.
यो पण बाबू, यो काय घालू
घाला ना असा भरलेलाच भारी वाटेल. टुशीच्या खाली जरा सोरा त्याला.
तू? ते मोबाईल मध्ये हाय गाईस बोल, बोल मी कोळीन बाई बनले.
नाही अजून वरती जा थोडा, थोडासा थोडासा जा बघू.
थांब जरा, थांब जरा. यो यो लावायला लागेल, मग घालायला लागतो.
हा तो लावायचा मग.
यो लावू नको, यो ओके, यो लावते थांब.
दीदी चांगला नाही दिसणार. हा मग यो लावते. हा
म्हणजे तू थांब, घालू नको.
आ, लावला.
असं मागे दाखव.
आले मस्त दिसते.
अय्यो, हे बाबाला दाखवू, चला लवकर. वाव, काढायचं नाही, काढायचं नाही.
प्रिन्सेस किती भारी दिसते.
ए, ए बाबा, असं काढायचं बघ. ते असा.
ए मस्त दिसेल. ए बेबोला पण घालायचा का आपण?
अरे घाल, ए, व्हिडिओ. थांब ना, मी काढ- काढते, तू नको काढू. अरे यार, जे जे हा नको घालू, थांब.
<laughs>
थांब हा थांब आता. हे काय केलं पप्पा ओरडेल आता. एक केला का दोन?
हा
हे आमची दीदीची परमनंट सॉरी टेम्पररी मेहंदी. मस्त आहे ना वियाना? तुला आवडली? थांब आलो नको आणि तर पुसते. थांब ये आता. आलो नको. हा
चंद्रजाम वरती लावली ताई, जरा एक साईडला लावा चंद्र.
थांब आता गपचूप मध्ये लवले बघून धडा काढीन. दीदी इथे बघू थांब. ये हा पुसू नको दीदी, थांब लिपस्टिक थांब दीदी, लिपस्टिक लागलीच नाही.
नको
तो नाही आपण काढतो, पप्पाला दाखवू ना मग काढू.
नाही गे नाही दीदी, राहू दे ना मग. मस्त दिसते सोना, किती बाले दिसते माझ्या पिल्लू.
दीदी लिपस्टिक पुसू नको नाही तर बाबा मला बेबो जिते.
हा हा बस बस बस.
हा का? ए असं नाही, बस बस बस
आता मग तुझ्या फोटो बरोबर दिसते.
बस. थांबा दीदी, गज दीदी गजरा लावू का? थांब काढतो थांब.
अरे तिला समजते चापते.
थांब दीदी, थांब ना, थांब ना, काढतो ना बघ.
दीदी बघा ए, तुला नेणार नाही मग आपण जायचं.
थांब ना ग. अरे दीदी पोवाला बोटी कसाचा
चला आमची, हा ए आमची तयारी झाली, चला.
ओढी नाही बस. हाय बोल.
थांब.
अरे
अरे असं नाही करत, सगळं जा सगळं जाते मग.
मस्त दिसते बघ मला दाखव, आईला दाखव.
अगं अरे अरे देवा,
आले वा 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 आईया.
अरे दीदी हे लाव ना.
हे लाव लाव.
ये गो पाणी कशाला येऊ
त्या
पाऊस आलेला ना.
शनी धारा.
ना बघू कश.
तिकडे मामाला फोन लावतो, पारशील ना तू?
दीदी मागं फिर, मागं फिर. हा सुखदेव कर. नाही गे, नाही नाही बोलशी काली मातेला सुखदेव.
हा नाही पाणी.
हे हे
नाही पोराचं. ये नाही ओढीन चला, चला ओढीन चला.
या का आता गोरीन जायचं आहे, गोरीन जायचं चला.
फ्रेंच फ्राईज खाऊ चला. चला चल लगेच चला
फ्रेंच फ्राईज खायला चला चला.
चला. काढायचं नाही हं?
काल इथंच या हो रवी.
तर गाईज इथं आम्ही प- आलो, पोहोचलो कल्याणच्या ब्रिजच्या इथे आणि इथे भरपूर शूट करायला आले. आणि आता मी तिने अर्धा सामान काढून टाकले, ते सर्व सर्व हिला मी परत सेट करते. दाखव बा इकडे. थांब इकडे. हा श्रीराम बाजा आले नाचायचा. थांब जाऊ आपण. थांब बाय, पडते तो. हो तो बाबू आवाज देते बघ तुला. पडल्यावर सांगाच हा. बघू थांब थांब जरा थांब. अशी बघ डॅडीची बघ इकडे बघू. थांब दीदी इथे बघ माझ्या जवळ. सो गाईज आता आम्ही पोहोचलेलो आहोत आमच्या दीदीच्या शूटला आणि माझी दीदी कशी दिसते तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. पोवाला नाही पहिले शूटिंग करायची, अशी फोटो काढायचे. दीदी तू कशी चालशील दाखव. तर गाईज किती जण आलेत बघा शूट करायला. आणि माझी कोलिन बाई बघा, माझी कोलिन बाई. ओहो दीदी थांब ए, थांब हिरोईन.
म्हणू नको.
तर गाईज माझी दीदी कशी बसले बघा. आता हिचे मी थोडेसे फोटो वगैरे शूट करून घेते, त्याच्यानंतर थोडस गाईज परत नाटका चालू झाली हिची.
गट्टू पण येला बघ आता सगळ्यांचे. थांब एक मिनिट थांब.
परत ती काही करून देत नाही, सगळं काढायला लागली.
अरे हो एक गट्टू येतो थांब.
घाल घाल लवकर चल.
आता आता फोटो काढ.
थांबा दीदी, दीदी इथे बघा आणि स्माइल दे इकडे.
ए स्मा ए इकडे बघ.
गाईज आता हे पण हिने तोडला, एक पडला कुठे आम्हाला माहित पण नाही. ई, तसं नाही करायचं.
ए
थांब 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 एक मिनिट थांब. चला पोवाला काय असेल जल्दी सांगते तू. दाखव इथे फिश असं पकड, असं इथे बघ गट्टूचे असं असं
मग
स्माईल अशा फिश दाखव, अशा थांब, असं दाखव ना दीदी इथे बघ, इथे बघ गट्टूचे. असं नाही आता तोडायचं नाही. तो- तो- तो घेतो मी, आपल्याला पकडून ठेवतो असं लपून लपून. इथे बघ, इथे बघ
फीस दाखव.
फिश दाखव, फिश
उलटा आम्हाला दाखव, आम्हाला इकडे. हा
असे असे हा नाही चावत. इथे बघ रियाना.
थांब थांब, तुझ्या फोटो काढतो. हा, रियाला दाखवायला, रियाला स्माईल. तो बघ, तो दादा पण रडतो, दीदी तो पण रडतो.
ए दीदी, पापलेट कुठे? पापलेट दाखव. हा तोडला.
गाईस, शूटचा पापलेट गेला.
बस
इकडे, इकडे, इकडे.
पल पल.
पकड ह्यो. थांब थांब थांब, साईडला घेता ना. नाही नाही, हा इथे बघ, तिकडे बघ दीदी, अशी. हा, अशी बघ.
हा
इथे बघ, तिथे असं कर तिथे असं. तो काही आता हिला पाण्याजवळ जायचंय, सो पाण्याजवळ चाललो आपण. आता काढतो का? तुला पाण्यात जायचंय ना? अरे थांब, दमली. हा गाईस, हिने काय केलं बघा, तिकडे बघा.
हे बघा काय केलं तुम्ही सर्व.
पोलीस बाई बघा. दे सगळं काढ आता, शनी दे माझ्याजवळ, काढ सगळा काढ. गाईस, तिचा शूट झालेला आहे आणि ती सगळा काढते बघा. नाही तू काढ, मी का काढू? तू माझं ऐकते का? बघू आता, आता कपडे नको काढू, आपण हल्लेत कुठे? इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इथे बघ.
ए तुझे कपडे कुठे आणलेत? कपडे नाही आणले.
कपडे आणले नाही, काढू नको तुझे असं. गाईस, विहानाने सगळं काढला आणि आता ती गेली बघा, तिला पोवाचं आहे, मी तुम्हाला दाखवते. तिथे झालं म्हणजे बऱ्यापैकी शूट. विहाना पलव बाजू करा. तर गाईज, हा ब्लॉग मी इथेच एंड करते. जर तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.